मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव कुंभार मळवी बागल वस्ती येथील प्रियेश बागल हे कातरखटाव येथे चहाचा व्यवसाय करीत आहेत. हा व्यवसाय करीत असताना त्यांची तब्येत अचानक बिघडल्याने त्यांना रुग्णालयात उपचार घेण्यासाठी दाखल करण्यात आले होते. ही बाब माजी सरपंच तानाजीशेठ बागल यांना समजल्यानंतर शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या वतीने आणि माजी सरपंच तानाजीशेठ बागल यांच्या प्रयत्नाने प्रियेश बागल यांना रोख रक्कम 15,000 रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली. प्रियेश बागल यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही अशी कुटुंबाची परिस्थिती असल्याने शेखरभाऊ गोरे यांचे कट्टर समर्थक कातरखटावचे माजी सरपंच तानाजी शेठ बागल यांच्या प्रयत्नाने सर्वसामान्य कुटुंबातील खाजगी रुग्णालयात उपचार घेत असलेल्या प्रियेश बागल यांना 15,000 रुपयांची रोख आर्थिक मदत देण्यात आली आहे. सर्वसामान्यांच्या सदैव पाठीशी असणारे नेतृत्व माजी सरपंच तानाजी शेठ बागल यांच्या ही गोष्ट कानावर आल्यानंतर त्यांनी कसलाही विचार न करता सरळ हाताने 15,000ची आर्थिक मदत केली आहे. सातारा जिल्हा आणि माण खटाव तालुक्याचे धडाडीचे नेतृत्व करणारे शेखरभाऊ गोरे यांचे कट्टर समर्थक म्हणून तानाजी शेठ बागल यांची कातरखटाव भागात ओळख आहे. अशा तऱ्हेने सर्वसामान्य कुटुंबातील प्रियेश बागल यांना फुल ना फुलाची पाकळी उपचारासाठी आर्थिक मदत मिळाल्याने या कुटुंबाने शेखरभाऊ गोरे तसेच त्यांचे कट्टर समर्थक माजी सरपंच तानाजी शेठ बागल, संतोषभाऊ दुबळे, दस्तगीर डांगे कार्यकर्ते यांचे आभार मानले. यावेळी भाऊसो बागल, दत्ता भिसे, सोमनाथ भिसे, रवींद्र बागल उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज कातरखटाव येथील पियुष बागल हे छोटे उद्योग जे का म्हणजे छोटा चायचा धंदा करतात. ते अचानक त्यांच्या पेशी वाढल्यामुळे त्यांना चक्कर येऊन ते अचानक पडल्यानंतर त्यांना ताबडतोब वडूजमध्ये ॲडमिट केल्यानंतर त्यांची परिस्थिती खूप हालाकीची आहे. हे माजी सरपंच मान्य तानाशेठ बागल यांच्या कळल्यानंतर त्यांनी ताबडतोब मानखटावचे नेतृत्व असणारे मान्य शेखरभाऊ गोरे यांच्या कानी घातल्यानंतर त्यांनी कसलाही विलंब न करता पियुष बागल यांना तातडीची मदत 15,000 रुपये दिल्याबद्दल त्यांच्या कुटुंबांना एक छोटीशी मदत शेखर गोरे भाऊ यांच्या वतीने व तानाशेठ बागल यांच्या प्रयत्नाने त्यांना मिळाल्याबद्दल आम्ही आज त्यांच्या घरी येऊन त्यांना आर्थिक मदत शेखरभाऊ गोरे यांच्या माध्यमातून व तानाशेठ बागल यांच्या प्रयत्नातून त्यांना आम्ही आज मिळवून दिली. ह्याचं एक आम्हाला छोटंसं एक समाधान वाटतंय की गरीब कुटुंबाला सढळ हस्ते मदत करणारा मानखटावचा तो कुठला नेता असेल तर मान्य शेखरभाऊ गोरे यांच्याकडे बघतो. पक्षभेद न करता कुणी भाऊंना मदत मागितल्यानंतर भाऊ कसल्याही परिस्थितीत न विचार करता त्यांना मदत करतात. मताचं राजकारण सगळे राजकीय नेते करतात, पण शेखर गोरे एक असं व्यक्तिमत्व आहे, ते कधीही मताचं राजकारण न करता गोरगरिबांना मदत कशी पुरवली जाईल आणि त्यांच्या गोरगरिबांचा आपल्याला कसा एक आधार घावेल ह्या दृष्टिकोनातून ते मदत करत असतात. आणि कातरखटावचे माजी सरपंच माननीय तानाशेठ बागल यांनी आज शेखर भाऊ गोरे यांच्या माध्यमातून कातरखटाव या ठिकाणी भरपूर गोरगरीब जनतेला ज्या दवाखान्यात असो, त्या आर्थिक मदत असो, शारीरिक मदत असो, हे त्यांनी पुरवलेले आहे. शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या वतीने आज खरंच एक पियुष बागल यांच्या कुटुंबाला एक आर्थिक मदत मिळाल्याबद्दल तानाशेठ बागल व त्यांच्या कार्यकर्त्यांना शेखरभाऊ गोरे यांचे खूप खूप आम्ही आभार आहोत.
नमस्कार, मी प्रियेश बागल. मी परवा अचानक आजारी पडलो. मी दवाखान्यात असताना कातरखटावचे माजी सरपंच तानाशेठ बागल यांना कळल्यानंतर त्या सकाळी माझी भेट घेण्यासाठी वडूजला क्रिटिकल हॉस्पिटलला आले. तर त्यांनी माझी परिस्थिती बघितल्यानंतर ती म्हणते, तू काही काळजी करू नकोस, मी माझ्या प्रयत्नातून कुठून बी तुला आर्थिक मदत देण्याचा मी प्रयत्न केले. तर त्यांनी आज शेखरभाऊ यांच्या माध्यमातून मला 15,000ची मदत दिली. तर मी त्यांचे तानाशेठ बागल, शेखरभाऊ गोरे, दस्तगीर डांगे असतील, संतोष दुबळे असतील, या सर्वांचा मी आभार आहे.
अच्छा, तर अशा तऱ्हेनं एक भाऊंची अनेक वेळा आपल्या कातरखटावमध्ये बऱ्याच वेळा तानाशीच्या माध्यमातून मदत मिळत आहे. तर काय सांगाल 2 मिनिट तुम्ही?
आज तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रात भरपूर नेते आहेत, पण असा मी नेता कोणताही पाहिला नाही की जो कुठलाही विचार न करता, विचारत पण नाही तो कुठल्या पक्षाचा माणूस आहे, तो डायरेक्ट म्हणतो काय झालंय, दादांनी सांगितलं असं असं आपल्याला मदत करायची आहे. या आज भाऊच्या माध्यमातून ॲम्ब्युलन्स आहे, शाळेसाठी पासेस किंवा गोरगरिबाला उन्हाळ्यामध्ये टँकर वाटप भाव करतात. असला नेता आपल्या खटाव मानला लागलेले एक रत्न आहे.
नमस्कार, मी तानाशेठ बागल, माजी सरपंच. आमच्या गावातील आमचा मित्र प्रियेश बागल हा अचानक आजारी पडल्यामुळे त्यांना ॲडमिट केल्यामुळे त्यांची हालाकीची परिस्थिती असल्यामुळे आम्ही त्यांना बघायला गेलो होतो दवाखान्यामध्ये.
अच्छा.
तर त्यांना जास्त आर्थिकची गरज भासल्यामुळं त्यांनी आम्हाला बोलल्यामुळं आम्ही त्यांना म्हणलं तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला फुल नाही फुलाची पाकळी मदत करू शेखरभाऊ प्रतिष्ठानतर्फे. आम्ही मग ते शेखरभाऊंच्या कानावर घातले, तर शेखरभाऊने आम्हाला तातडीने सांगितले जी काय लागेल त्यांना मदत तुम्ही करा. आम्ही त्यांना ती मदत फुल नाही फुलाची पाकळी केलेली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.